दरम्यान थोड्याच वेळात वाल्मिक कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. पोलीस कारागृहातून केज कोर्टाकडे कराडला घेऊन निघाले. कराडवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. वाल्मिक कराडची मेडिकल तपासणी पूर्ण झालेली आहे. वाल्मिक कराडचा ताबा एसआयटी कडे देण्यात आलाय. केज कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष असेल तर बीडच्या कारागृहातून पोलीस वाल्मिक कराड याला घेऊन गेलेले आहे. त्याची मेडिकल तपासणी पूर्ण झालेली आहे.
वाल्मिक कराडवर मोक्का लावल्याच्या नंतर परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक झाली. काल त्यांनी बाजारपेठा बंद ठेवल्या आणि काही समर्थकांनी आत्मदहन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. यामध्ये महिलांचा सुद्धा सहभाग होता आणि याच पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा वाल्मिक कराड यांच्या आईने सुद्धा आंदोलन पुकारलं होतं. परंतु आज मात्र कराड समर्थकांनी याच पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या एका मंदिरामध्ये एक बैठक आयोजित केलेली आहे. ही बैठक आज दहा वाजता संपन्न होणार आहे. या बैठकीला कराड समर्थक उपस्थित राहणार आहेत आणि त्याबरोबरच कराड परिवारातील सदस्य सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि या बैठकीच्या नंतरच आता एकंदरीत कराड समर्थक आणि त्यांच्या परिवाराची नेमकी काय भूमिका असेल हे त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा रात्री परळी या शहरामध्ये दाखल झालेले आहेत. ते सुद्धा या ठिकाणी माध्यमासमोर येऊ येऊन आपली प्रतिक्रिया देतात का, त्यांची एकंदरीत भूमिका काय हे स्पष्ट करतात का, हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. परंतु आज होणारी दहा वाजताची जी बैठक आहे कराड समर्थकांची, या कराड समर्थकांच्या बैठकीमध्ये मात्र निर्णायक भूमिका घेतली जाणार आहे. नेमकी ती भूमिका काय असणार आहे, इथून पुढची दिशा कशा पद्धतीने असणार आहे, या संदर्भातली सर्व तपशील हे त्या बैठकीच्या नंतरच समोर येणार आहेत. आणि म्हणून ती बैठक या सर्व घडामोडींच्या अनुषंगाने खूप महत्त्वाची ठरणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, परळी.
तर बुधवारी म्हणजेच आज केज कोर्टात वाल्मिक कराडला घेऊन जाणार आहे, त्याला हजर केलं जाणार आहे आणि या पार्श्वभूमीवर केज न्यायालयाबाहेरही प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर या दरम्यान पोलिसांनी वकिलांनाही कोर्टात जाण्यास मनाई केली होती आणि त्यामुळे वकील प्रचंड संतापल्याचंही पाहायला मिळालं होतं. एकीकडे सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वाल्मिक कराडवर काल मकोका लावण्यात आला आणि त्यानंतर समर्थक भलतेच आक्रमक झाले. तर वाल्मिक कराड सध्या चर्चेचा विषय आहे, कारण वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला आणि त्यानंतर परळी पेटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. परळीमध्ये समर्थक आक्रमक झाले. आज सुद्धा आंदोलन करण्यात येणार आहे.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, थोड्याच वेळात केज कोर्टात वाल्मिक कराडला हजर केलं जाणार आहे. केज कोर्टाबाहेर कसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे? दुसरं म्हणजे वकील आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याची ही माहिती आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं आज वाल्मिक कराड जे आहे त्यांना खुन्याच्या गुन्ह्यामध्ये जे आहे ते आज केज कोर्टामध्ये न्यायालयामध्ये जे आहे ते दाखल करणार होते. त्यामुळे आता पोलिसांचा जो आहे तो आता केज कोर्टासमोर जे आहे ते मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि त्या बंदोबस्तमध्ये आता वकिलांना देखील आपली पास जी आहे ती दाखवून आता आतमध्ये परवानगी दिली जात आहे, कारण कोर्टामध्ये जाण्यासाठी जे आहे ते आता परवानगी दिली जात नाही. त्यामुळे आता वकील आणि पोलिसांची देखील हुज्जत जी आहे ती सकाळी त्या ठिकाणी झाली होती आणि त्यानंतर मध्यस्थी करून जो आहे त्या दोघांचा वाद निवताळला गेला, कारण आयडेंटिटी दाखवल्याशिवाय आता परवानगी आतमध्ये दिली नसल्याचं दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर आता सध्या जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड जे आहे त्यांना आता मोक्या अंतर्गत जे आहे ते आता केज पोलीस ठाण्यामध्ये अटक करण्यात आलं. मी सध्या केजमध्ये आहे, हा पोलीस स्टेशन समोर आहे. याच ठिकाणी जे आहे ते वाल्मिक कराड यांना आणण्यात आलेलं आहे. सध्या या ठिकाणाहून आता वाल्मिक कराड यांच्यावरती आता मोका आणि खुन्याच्या संदर्भात जे आहे ते अटक करण्याची प्रक्रिया जी आहे ती आता या ठिकाणी चालू आहे, कारण त्यांना बीडच्या कारागृहामधून आता थेट आता केज पोलीस ठाण्यामध्ये आणलं होतं आणि या ठाण्यामधून त्यांना आता त्यांच्यावरती सध्या आता कागदपत्राची जी पूर्तता आहे ती त्या ठिकाणाहून चालू आहे. आणि त्यामुळे आता थोड्या वेळामध्ये ज्या ठिकाणाहून जे आहे ते आता न्यायालयामध्ये आता वाल्मिक कराड यांना आता न्यायालयाकडे घेऊन जाणार आहे. न्यायालयामध्ये गेल्यानंतर आता त्यांच्यावरती आता मोक्का आणि खुनासंदर्भात जे आहे ते आता प्रक्रिया जी आहे ती आता या ठिकाणी केली जाणार आहे. त्यानंतर आता वाल्मिक कराड असतील किंवा त्यांचे वकील जे असतील त्यांचे देखील युक्तिवाद जो आहे तो आता केज कोर्टामध्ये पार पडणार आहे. मात्र आता एस I T G आहे ती देखील आता वाल्मिक कराड यांना आता पोलीस कोठडी मिळण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळाली होती. काल देखील त्यांनी एस I टीना पोलीस कोठडी मागली होती, परंतु खंडणीच्या प्रकरणामध्ये जे आहे ते त्यांना न्यायालयीन कोठडी जी आहे ती देण्यात आली होती आणि न्यायालयीन कोठडीमुळेच आता त्यांनी थेट आता यांना वाल्मिक कराड यांना आम्ही खुनाच्या गुन्ह्यामध्ये घेतलेला असल्याचं देखील सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी आज जे आहे ते न्यायालयीन कोठ पोलीस कोठडीची मागणी करण्याची शक्यता आहे.
विजय, ज्या वाल्मिक कराडवर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच आरोप केले जात होते त्या वाल्मिक कराडचे दिवसेंदिवस अडचणी वाढण्याच्या वाढतायत हे पाहायला मिळतंय. आणि दुसरं म्हणजे आता पाहायला गेलं तर वाल्मिक कराडला जर अटक केली त्यानंतर परळीमध्ये कसं वातावरण असू शकतं, कारण कालपासूनच परळीमध्ये समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
नक्कीच प्रश्न जर बघितलं तर काल त्यांच्यावरती मोक्का लावण्यात आला, त्यानंतर परळीमध्ये जे आहे त्यांच्या आई आणि पत्नीकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले, त्यानंतर त्यांचे समर्थक देखील आक्रमक झाले. त्या ठिकाणी रात्री तब्बल बारा तास जे आहे ते आंदोलन त्या ठिकाणी चालू होते. त्यानंतर पोलिसांना निवेदन दिल्यानंतर आंदोलनाची स्थगिती देण्यात आली. आज सकाळी मिटिंग त्या परळीमध्ये मिटिंग देखील पार पडण्यात होती, त्यांचे समर्थक त्या ठिकाणी होते आणि समर्थकांची मिटिंग पार पडल्यानंतर आता वाल्मिक कराड यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये घेतल्यानंतर पुढील काय कारवाई करायच्या आंदोलन करायचं ह्याची देखील त्या मिटिंगमध्ये होणार आहे. मात्र सध्या जरी पाहिलं गेलं तर परळीमध्ये ते आहे शांततापूर्वक आहे, मात्र परळी बंदची हाक जी आहे ती वाल्मिक कराड यांच्या समर्थकाकडून देण्यात आली आणि त्यामुळे आज परळी देखील कडकडीत बंद पाहण्यात आलेले. काल दुपारपासून परळी बंद आहे. आज त्यांचा एक कार्यकर्ता जो आहे तो देखील सोलिस्टाईना पाण्याच्या टाकी चढवून आंदोलन देखील करत होता आणि त्यामुळे आता वाल्मिक कराड यांना राजकीय दोषापोटी या प्रकरणी गुंतवलं जात असल्याची प्रतिक्रिया जी आहे ती वाल्मिक कराड यांचे समर्थक देत आहेत.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.